नमस्कार, मी महेश पाटील. या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूर जिल्ह्यातील विधानसभेच्या 10 जागांचा अंतिम एक्झिट पोल किंवा माझं जे एक विश्लेषण आहे ते तुम्हाला या माध्यमातून मी सांगू इच्छितो. ते असं आहे की यातला एक उमेदवार मागं पुढं माझा अंदाज चुकू शकतो, पण एकूण 10 पैकी कोणता उमेदवार जिंकू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर पहिलं बघा, शिरोळमध्ये राजेंद्र पाटील आपल्याला इथे जिंकताना दिसत आहेत. उल्हास पाटील आणि गणपतराव पाटील आणि राजेंद्र पाटील या तीन पाटलांच्या मध्ये राजेंद्र पाटील पुन्हा एकदा इथं विजयी होताना आपल्याला दिसत आहेत. हातकणंगलेमध्ये राजू आवळे जे काँग्रेसचे आहेत ते इथं जिंकतायत. इचलकरंजीमध्ये राहुल आवाडे वन साइडेड त्यांची जिंकण्याची शक्यता आहे आणि ते जिंकतायत इथं. त्यानंतरचा जो हे आहे पहा, तर शाहूवाडीमध्ये माझं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे की ती सत्यजित आबांना जनतेचा पाठिंबा खूप आहे, ते जिंकावेत. पण शाहूवाडी मतदारसंघामध्ये विनय कोरे आणि सत्यजित आबांच्या मध्ये 50-50 अशी फाईट झालेली आहे आणि पन्हाळामध्ये विनय कोरे आघाडीवर आहेत आणि त्याचाच फायदा त्यांना इथं जिंकण्यामध्ये होतोय आणि विनय कोरे जिंकतायत. पण जायंट किलर असू शकतात सत्यजित आबा, थोडक्या मतानं परत ते मुसंडे मारू शकतात. त्यामुळे इथं शाहूवाडीमध्ये सध्या आपण विनय कोरेंना विजयी ठरवलेला आहे. करवीरमध्ये PN Patil, स्वर्गीय PN Patil यांची पूर्ण सहानुभूतीच्या जोरावरच राहुल पाटील त्यांचे चिरंजीव हे मैदान मारताना दिसत आहेत आपल्याला. आणि करवीरमध्ये चंद्रदीप नरकेंचं पण खूप इथं वर्चस्व राहील, पण राहुल पाटील शेवटी आपल्याला इथं थोड्या मतानं का होईना पण ते जिंकताना दिसत आहेत. कोल्हापूर उत्तरची सीट क्षीरसागर नाही जिंकू शकत, राजेश लाटकर जिंकतायत. खूप हाय व्होल्टेज ड्रामा या मतदारसंघामध्ये आपल्याला बघताना दिसतोय. तर कोल्हापूर उत्तर आपण राजेश लाटकर हे उमेदवार पहिल्यांदा जिंकताना दिसत आहेत. त्यानंतर कोल्हापूर दक्षिणमध्ये ऋतुराज पाटील हे आपल्याला जिंकताना दिसत आहेत. बंटी पाटलांचा करिश्मा आणि एकंदरीत काँग्रेसी वातावरण कोल्हापूर दक्षिणमध्ये दिसताना दिसतंय. त्यानंतर कागलमध्ये यावेळी हसन मुश्रीफांची जी विजयाची परंपरा आहे, त्यांचा जो वारू आहे विजयाचा, तो यावेळी कुठेतरी थांबताना दिसतोय. समरजित घाटगे यावेळी जिंकतायत. त्यानंतर राधानगरीमध्ये KP Patil आणि आबिटकरांची खूप विकास कामं आहेत, खूप त्यांच्याबद्दल चांगलं आहे. पण इथं KP Patil थोड्या मार्जिन का असेना, पण KP Patil आपल्याला इथं ऍडव्हान्टेज त्यांना मिळताना दिसतंय. चंदगड मतदारसंघामध्ये शिवाजी पाटील आणि नंदाताई बाभुळकर या दोघांच्या मध्येच पहिला किंवा दुसरा कोण किंवा विजयी उमेदवार कोण हे आपल्याला इथं ठरवताना दिसतात. एकूण 5 उमेदवार आहेत, पाचही उमेदवार तगडे आहेत. त्यांच्यामध्ये आपण 2 नावं बाहेर काढलेली आहेत, ती हीच आहेत. तर चंदगडमध्ये यावेळी खूप पैसा वाटप झालेला आहे, प्रमाणाच्या बाहेर दिलेला आहे. प्रत्येक घरोघरी जाऊन शिवाजी पाटील यांचे जे त्यांची जी लोक आहेत ती व्यक्तिगत पैसे देताना आपल्याला दिसत आहेत. त्यांनी किती मतं वळवतात हे पण ते त्याच्या मतामध्ये किती रूपांतर होते हे पण आपल्याला आता सांगता येत नाही. पण शिवाजी पाटील यावेळी जिंकू पण शकतात ती निवडणूक, इतकी त्यांच्याबद्दल तिथं हवा आहे. आणि त्यांचं व्यक्तिगत काम खूप आहे, भाजपचेच आहेत ते. भाजपचं पण एक तितका कोर जो वोटर आहे तो चंदगडमध्ये नाहीये, विधानसभेमध्ये नाहीये, पण शिवाजी पाटील इथं जिंकताना आपल्याला सध्या तरी दिसत आहेत. हा होता माझा कल. हा याच्यामध्ये एक नाव मागं पुढं होऊ शकतं, ते म्हणजे चंदगड VidhanSabha मतदारसंघ आणि शाहूवाडी VidhanSabha मतदारसंघ, या दोघांमध्येच कदाचित नंदाताई पण जिंकू शकतात किंवा सत्यजित आबा पण जिंकू शकतात शाहूवाडीमधून. ही दोन नावं सोडली तर बाकीचे उमेदवार फिक्स आहेत. निकाल हा काहीसा असाच येऊ शकतो. तुमचं काय मत असू शकतं, नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you, bye.